पोलीस प्रशासन जोमात, गुंडागर्दी कोमात. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी, वाढती गुंडगिरीचे प्रमाण लक्षात घेता स्वतः मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाशिक येथे येऊन जो कोणी गुंडागर्दी, गैरव्यवहार करेल त्याला पोलीस प्रशासन सोडणार नाही आणि पोलीस आयुक्तांना असे आदेश देण्यात आले आहेत की वाढती गुंडागर्दी, मोठ्या प्रमाणात होणारे दरोड्यांचे प्रमाण रोखण्यास नाशिक पोलीस प्रशासन सज्ज नाही का, अशा शब्दात प्रशासनाला जाब विचारला. त्या कारणास्तव नाशिक पोलीस प्रशासन अगदी जोमाने कामाला लागले. शहरातील, ग्रामीण भागातील सर्व मोठ्या प्रमाणात चालू असलेली गुंडागर्दी, मोठ्या प्रमाणात चालू असलेले दारू व्यवसाय, मोठ्या प्रमाणात चालू असलेले मटक्यांचे अड्डे, विनापरवाना गौण खनिज व्यवसाय, मी भाई आहे असे बॅनर, माझे कोणीही काही करू शकत नाही असे म्हणणारे लहान मोठे या सर्वांवर आता पोलीस प्रशासनाची करडी नजर आढळल्यास सोडणार नाही अशा भूमिकेत नाशिक जिल्ह्याचे पोलीस प्रशासन मागील काळात गुन्ह्यांवर माती टाकलेले असलेले आरोपी, अशा आरोपींची सखोल चौकशी करून संबंधित आरोपींना ताब्यात घेत नाशिक जिल्ह्यातील पोलीस प्रशासन आता कामाला लागलेले आहे. मुख्यमंत्र्यांचे आदेश आणि प्रशासनाची कार्यवाही यांच्यात आता कोणाची सुटका नाही. सर्वांची सखोल चौकशीच करणार असून आता गुंडागर्दी, मटका व्यवसाय, दारू अवैध व्यवसाय व इतर सर्व व्यावसायिकांचे धाबे दणाणले असून तो कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, त्याचा कुठल्याही राजकीय नेत्याशी संबंध असो, कोणी गैरव्यवहार केल्यास पोलीस प्रशासन त्याला सोडणार नाही. या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचे नाशिक ग्रामीण आणि शहरी पोलिसांकडे कडेकोटकडे पालन करताना दिसून येत आहे. येणाऱ्या काळात नाशिक जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात चालू असलेली गुंडागर्दी, मोठ्या प्रमाणात गैरव्यवसाय यांच्यावर आळा घालण्यात पोलिसांनी प्रशासनावर टांगती तलवार दिसून येत असून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या आदेशाने आता सर्व क्षेत्रातील अधिकारी कामाला लागले असून गुंडागर्दीची व इतर अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून जुन्या गुन्ह्यातील आरोपी सध्या काढण्याच्या परिस्थितीत दिसून येत आहे. नाशिक जिल्ह्यातील पोलीस आयुक्तांची मोठी कार्यवाही बघून जनतेने पोलीस प्रशासनाचे या धडाडीच्या निर्णयाचे स्वागत केले असून आता जनतेने कुठेतरी मोकळा श्वास घेतल्याचे चित्र दिसून येत आहे. समाधान केदारे.
नाशिक शहरातील मागच्या महिन्याभरातील वाढत्या गुन्हेगारीच्या घटना बघता नाशिक पोलिसांनी त्याविरुद्ध धडक मोहीम हाती घेतलेली आहे आणि कुठलाही गुन्हेगार असो, छोटा असो व कितीही मोठा असो, तर कोणीच यातून सुटणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत. आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मोहीम हातात घेतलेल्या आहेत. म्हणजे ते टवाळखोर मोहीम असेल किंवा ज्या ठिकाणी अवैध मद्य विक्री होते ती टपऱ्या पाडणं असेल किंवा प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन्स घेणं, जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असतील, गँगस्टर्स असतील किंवा जे मोठे काही गुन्हेगार आहेत की ज्यांनी मागच्या काही फायरिंगच्या इन्सिडेंट्समध्ये त्यांची नावं निष्पन्न झालेली आहेत, तर त्या सगळ्यांच्या मागे आम्ही लागलेलो आहे. त्यातल्या अनेक जणांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि एक पोलिसांबद्दल विश्वास निर्माण होईल अशा प्रकारचा एक मेसेज आपल्या मार्फतीने, माध्यमांच्या मार्फतीने जनतेकडे जावा, ही नाशिक पोलिसांची आपल्याला विनंती आहे. माझे पूर्ण नाशिक मधील नागरिकांना आव्हान आहे की पोलिसांवर विश्वास ठेवा. आपल्याला कोणीही आपल्याला काही बॅनर लावून, रील्स बनवून असं जर भासवत असेल की मी फार मोठा भाई आहे, मी फार मोठा सरकार आहे, मी फार मोठा बॉस आहे आणि सगळं मीच चालवतो, तर आपण फक्त येऊन एकदा आम्हाला त्याच्याबद्दलची आपली तक्रार सांगा आणि आम्ही त्याच्यावर योग्य कडक कारवाई करू, याचं आश्वासन आम्ही तुम्हाला देतो.
सर, सराई.